टाइम टू टाइम रिपेर के खर्च करें उपरा ना एक पाटी क्स परम डिमोल्यूशन चार्जेस आजन चार्जी टाइम टू टाइम रिपेरिंग इतने घर आसा टू हंड्रेड इस थ्री हंड्रेड इियर्स घर आय ना बिड सरकार जो बिडीस इज कर पड़ा आइदर द बिडीन स्टेज कंस्ट्रक्शन स्टेज नाक मेंटेन्स इज नॉट किल्ले हे आम्ही पडलं ते फक्कत हे बिल्डींग नी आमच्या शाळा पसून आता त्याचे कुडकेपासून पडतात आणि अनसेफ फॉर द चिल्ड्रन आम्ही पासून वेटनरी सर्विसेस तुमच्या पणजे तमकां फोटो धाडले ते पडोप थिंग पिसीस मोटे मोटे कुडके पडले सकाळ आणि बिल्डींगरी अनसेफ कंडिशन लोक आहात थिंग काम करतात किया आणि खूप असतात हांव आतां बसून चेक करतालो आणि टू थाउजंड एटीन असून प्रोपोझल धाड पासून उलयलो आनी आणि सांगलो सांगला म्हाका तो प्रोग्राम किती फाल्यात म्हला फाल्यात सायस सांगला मॅसेज कर आणि फोन कर स्टेटस तुगे प्रोग्रेस कित केलं तें मात प्रपल ना तुम्ही कित केलं ते दाखव आणि हा पळतला आय वील मेक शुअर डेट येत तेन्ना दे वील नॉट जस्ट बी सेफ स्टाफ ऑल्सो विल बी सेफ and uh, every forum it should be a place where people can come without fear. tension so i don't think that, uh, that we need to break our head much on it when the government takes action. when the government is lethargic.

फंड ॲलोकेशन आहात रेगुलर रेग्युलर फंड असे एक वडील ब्रिज बांधले म्हणून त्यांची मेंटेनं करू जे चिंतू जाई आता तू केला स्टाफिंग पेटन आहात तुम्ही सॅलरी ते सेलरीगे इनक्रीमेंट तेगे रिटायरमेंट सगळे तुम्ही चिंततात सेंक्शन कोतात सेम वे आमची बिल्डींग कोता असा इज बिल्डिंग फॉर हाऊसिंग ऑर द बिल्डींग वीच इज लाईक प्रोजेक्ट्स ऑफ ब्रिजीस आणि कसले कंस्ट्रक्शन प्रोजेक्ट म्हणतात ते जे तुम्ही फक्त बांधपचे चिंत मेंटेनंस ऑफ ते बजेट प्रोव्हिजन प्रोव प्रोव कर आणि फक्त पेशंट दुये त्यांना हॉस्पिटल वरपचे नाही तुम्ही रेग्युलर चेकअप करत जाय

ते दाट डेट इज वर्क इज चॅनलारीव टेक्निकल नो हाव प्लॅन करून आता इथे सगळे ते फोटो आंकय तयार पासून इंजिनियरर करतात आणि काढलेते आणि आमचे तोल ते सगळे 23 जण एन आल्सो पेंटेड एंड इट इज मेड फुल्ली हॅबिटेबल फुल्ली यूजफुल नेक्स्ट केसेस जे तो वायरिंग ओपन होताय कौरेष काय ना ना एक काम समजा ए बिल्डिंग कोरेला बिल्डिंग हाउसिंग बोलत आहेत केन्ना बनाली बिल्डिंग के काय काय राहणार केन हाऊसिंग बोर्डाची बिल्डिंग त्यांना दॅट एन्टर बिल्डिंग रिस्पॉन्सिबिलिफ हाऊसिंग बोर्ड लाईक सोसायटी असा इट इज अ सोसयटी टू द मेंटेनं एंड आय थिंक पैसे बोर्ड टू सोसयटी आता बिकॉज फायनली एट द एंड ऑफ बिल्डिंग बिलाँग्स टू द हाऊसिंग बोर्ड

you have to give them space so that each one can read the file, each one can work with his staff, his or her own staff. so ask have a facility builder to take care facility builder to output one. the of so in regards <laughs> to this issue, i will call the department of a letter because i will have a calling attention in the floor of the house. because it's not just this building, this is one example. आम्ही सांगले त्या प्रमाणे शाळेचे सगळे आहात गेले के केले पासून हे काम करू आहा काम पेंडींग आहा फॉलो अप केला ते आणि काय केलं ना म्हणून ते हा दाखवतो किती तुमकडं ते मडगाव हे उशपीस हॉस्पिटल तिघाय ते पडल्या काय मेंटेनन्स केलं गेले आतां सांगता ते असेंब्ली स्टार्ट पहिले काम स्टार्ट केलं करपाक